नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्री दिवशी पाळावयाचे काही नियम पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यावर्षी पंचांगानुसार महाशिवरात्री फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांपासून सत्तावीस फेब्रुवारी रोजी आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. पूजा मुहूर्त पाहिलं तर महाशिवरात्र हा बुधवारी सव्वीस फेब्रुवारी रोजी साजरी करण्यात येणार आहे. महाशिवरात्रीचा उपवास आणि पूजा त्याच दिवशी होईल. आपण वर्षभरामध्ये जितके काही सोमवार करतो किंवा महादेवाची जी काही व्रतवैकल्य वर्षमधा वर्षभरामध्ये करतो त्या सगळ्या व्रताचं पुण्य आपल्याला फक्त एका महाशिवरात्रीचं व्रत केल्यामुळे मिळतं. त्यामुळं प्रत्येकानंच महाशिवरात्रीचं व्रत आवर्जून केलं पाहिजे. ज्या मुलामुलींचा विवाह होण्यामध्ये अडचण येत आहे त्यांनी देखील महाशिवरात्रीचं व्रत करावं. यामुळे लवकरच मनासारखा जोडीदार मिळू शकतो. तसंच सौभाग्यवती महिलांनी हे व्रत केल्यास त्यांचं सौभाग्य अखंड राहतं अशी देखील मान्यता आहे. तर मैत्रिणींनो, या दिव यावर्षी सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचं व्रत करणाऱ्यांनी गुरुवारी सत्तावीस फेब्रुवारी रोजी आपला उपवास सोडावा. महाशिवरात्रीचा उपवास सोडण्याची वेळ सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. या काळामध्ये तुम्ही उपवास सोडून उपवास पूर्ण करू शकता. महाशिवरात्रीचं व्रत लहान मुलं, स्त्रिया, पुरुष, घरातील सगळ्यांनीच केलं पाहिजे आणि करायलाच हवं. आता पाहूया महाशिवरात्री उपवासाचे नियम. पण त्याआधी जर तुम्हालाही भगवान शिवांचा आशीर्वाद हवा असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तर आणि कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव असं नक्की लिहा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, या महाशिवरात्रीच्या उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात काळी तीळ टाकून आंघोळ करावी. शक्य असेल तर तुम्हाला गंगा स्नान करावं किंवा आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल देखील टाकून तुम्ही आंघोळ करू शकता. मैत्रिणींनो, या दिवशी तुम्हाला काही विशेष नियम पाळायचे आहेत. त्यामधील दुसरा नियम म्हणजे उपवासाचे इच्छित फळ मिळण्यासाठी उपवासाच्या दिवशी शक्यतो फलाहार करून उपवास पकडावा. परंतु ज्यांना काही कारणास्तव फलाहार करून उपवास करायचा नसेल तर ते फराळ करू शकतात, खिचडी खाऊ शकतात. पण पांढरे मीठ वापरण्याऐवजी या ठिकाणी तुम्हाला सैंधव मीठ वापरावं असं म्हटलं जातं. शेवटी उपवास हा आपली श्रद्धा आणि भक्तीवर असतो. तुम्ही फल आहार करून उपवास करा किंवा फराळ करून करा, फक्त मनोभावे करा. मनातील इच्छा भगवान शिवशंकर तुमच्या नक्कीच पूर्ण करतील. तर मैत्रिणींनो, तिसरा उपाय तो म्हणजे कांदा, लसूण, मांसाहार, दारू यासारखे तामसिक पदार्थांचं उपवासाच्या दिवशी सेवन टाळावं. उपवास करायचा असेल तरी देखील आणि जे लोक उपवास करणार नसतील त्यांनी देखील किमान शिवरात्रीच्या दिवशी या पदार्थांचं सेवन करू नका. याच्यानंतर चौथा उपाय तो म्हणजे उपवासाच्या दिवशी दिवसभर भगवान शिवांची मनोमन आराधना करावी. या दिवशी मा जितका शक्य असेल तितका महामृत्युंजय मंत्राचा देखील जप करावा. यामुळं तुमच्या आयुष्यातील दुःख संकट नष्ट होतात. पाचवा नियम, व्रताच्या दिवशी दिवसाला झोपू नये, कारण शास्त्रानुसार दिवसा झोपल्यानं आपल्या आपल्याला व्रताचं पूर्ण फळ मिळत नाही. पण ज्यांना काही शारीरिक त्रास असतील तर ते मात्र झोप घेऊ शकतात दिवसा. त्याच्यानंतर सहावा नियम, महाशिवरात्रीचं व्रत काही जण निर्जला म्हणजेच काहीही न खाता पिता किंवा केवळ पाण्यावर, काही जण फल आहार तर काही फराळ करून करतात बघा. आपली य इच्छाशक्तीनुसार आणि शारीरिक क्षमतेनुसारच व्रत कसं करायचं ते आपण ठरवायचं आहे. दुसऱ्याचा हेवा करून तुम्ही हे व्रत करू नका. त्याच्यानंतर पुढचा नियम सातवा, जर फराळ करून व्रत करत असाल तुम्ही तर साध्या मिठाऐवजी या ठिकाणी तुम्हाला सैंधव मिठाचा प्रयोग करायचा आहे, सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. आठवा नियम, उपवासाच्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करावं, शरीर आणि मनाची शुद्धता राखून ठेवावी. म्हणून स्त्री पुरुषांनी दोघांनी ब्रह्मचर्याचं पालन या महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून करावं. नववा नववा उपाय, उपवासाच्या दिवशी कोणाशीही भांडण तंटा करू नये किंवा निंदा करू नये, खोटे बोलू नये, दुसऱ्याचं मन दुखवू नये, आपले आचरण केवळ सात्विक ठेवावं. पुढचा नियम दहावा, शिवपुराणात महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करण्याला अतिशय महत्त्व सांगितलं आहे. काही ठिकाणी रात्री जागरण करून भगवान शिवांची पूजा, मंत्र जप हे केलं जातं. यामुळं काय होतं, व्रताचं फळ दुप्पट मिळतं अशी सुद्धा मान्यता आहे. ते केवळ आपल्या श्रद्धेवर अवलंबून असतं. अकरावा उपाय, उपवासाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी व्रत सोडावे. त्यासाठी सात्विक अन्नपदार्थ आपल्याला खायचे आहेत. बारावा नियम, ज्या स्त्रियांना मासिक पाळी आली असेल त्यांनी केवळ व्रत व्रत करा, पूजा करू नका. मनापासून आणि श्रद्धेने व्रत केल्यास पूजा न करता देखील तुम्हाला या व्रताचं पूर्ण फळ मिळेल. तेरावा नियम, गरोदर आणि स्तनपान करणाऱ्या ज्या काही स्त्रिया असतात तर अशा स्त्रियांनी शक्य असेल तरच उपवास करावा, नाहीतर केवळ भगवान शंकरांची पूजाविधी आणि मंत्रजप केला तरीही तरी देखील चालतो. चौदावा नियम, तर महाशिवरात्रीच्या दिवशी काही ठिकाणी बघा भगर खाण्याचा पदार्थ आहे. भगर म्हणजे खिचडी, खिचडीसुद्धा खाल्ली जाते. पण काही भागामध्ये अशी मान्यता आहे की सोमवारच्या उपवासाला भगर खाऊ नये, परंतु तुमच्याकडे भगर खाल्ली जात असेल तर तुम्ही भगर खाऊ शकता. त्याच्यानंतर पंधरावा नियम, तर शक्यतो सोमवारी किंवा महाशिवरात्रीला स्त्रियांनी केस धुवू नये. म्हणजे धुवायचेच असतील जर त्यांना तर ते त्यांनी आदल्या दिवशी धुवावे, पण महाशिवरात्री दिवशी स्त्रियांनी केस धुणं टाळावं शक्यतो. सोळावा नियम, यश, समृद्धी, शांती आणि आनंद मिळवण्यासाठी भगवान शिवशंकरांना बेलपत्र, धोत्र्याचं फळ, कच्चे तांदूळ, दूध, दही, चंदन, तूप, पाणी, भांग आणि उसाचा रस ह्या गोष्टी अर्पण कराव्यात. या व्यतिरिक्त दुधापासून बनवलेल्या म्हणजे मिठाई, बर्फी, पेढा आणि खीर यासारखे पदार्थ भगवान शिवांना अर्पण केले जातात. तसंच पार्वतीला शृंगाराचं साहित्य या ठिकाणी या दिवशी तुम्ही अर्पण करू शकता. महाशिवरात्रीच्या व्रताची पूजा चारही प्रहरात करणं अत्यंत शुभ मानलं जातं. पूजेच्या प्रत्येक वेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. याशिवाय शक्य असल्यास उपवासाच्या काळामध्ये रुद्राभिषेकही तुम्ही करू शकता. सतरावा नियम, उपवासाच्या दिवशी सकाळी शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान शिवांची मनोभावे पूजा, मंत्रजाप इत्यादी केल्यास इच्छित फळ मिळते. आणि त्यानंतर सूर्योदय झाल्यावर सूर्योदयाला सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावं आणि व्रताचा संकल्प करावा. अठरावा नियम, महाशिवरात्री उपवासासाठी शुद्धतेला विशेष महत्त्व असतं. या दिवशी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करणं आवश्यक आहे. त्यानंतर नित्याची देवपूजा जी काही आहे ती आपण करू शकता. एकोणीसावा नियम, महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभर शिवांची पूजा केली जाते. ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप केला जातो. तर विसावा नियम काय आहे बघा, संतती प्राप्तीची इच्छा असेल तर जोडीनं श्रद्धापूर्वक भगवान शिवशंकरांची पूजा करून उपवास करावा.
यामुळं निश्चितच फळ मिळतं आणि संतती प्राप्तीची जी काही आपली इच्छा आहे ती सुद्धा इच्छा पूर्ण होते. एकविसावा नियम, भगवान शंकरांची पूजा करण्यापूर्वी शिवलिंगाला पंचामृतानं म्हणजे दूध, दही, तूप, मध आणि साखर इत्यादी किंवा गंगाजलाने अभिषेक तुम्ही करायचा आहे. त्यानंतर पूजा करायची, दिवा धूप लावायचा. अशा प्रकारे महाशिवरात्रीला तुम्ही शिवांचं पूजन करायचं आहे. बावीसावा नियम, शिवरात्रीची पूजा रात्री एकदा किंवा चार प्रहर म्हणजे चार वेळा देखील करता येते, ते आपल्या इच्छेनुसार आपण करू शकतो. तेविसावा नियम, भगवान शिवांना अर्पण केलेल्या कोणत्याही वस्तूचं तुम्ही सेवन करू नका, कारण असं मानलं जातं की ते दुर्दैव आणतं, म्हणून आपण त्या गोष्टी ज्या अर्पण केलेल्या आहेत त्याचं सेवन करायचं नाही. चोवीसावा नियम, केवडा आणि चम चंपा यासारखी फुलं अर्पण करू नका, कारण त्यांना भगवान शिवांनी शाप दिला आहे अशी पूर्वीपासून म्हटलेली मान्यता आहे. तर ही फुलं तुम्हाला वर्ज्य करायची आहेत. पंचवीसावा नियम, या पूजेदरम्यान भाविकांनी कधीही कुंकवाचा तिलक लावू नये, त्याऐवजी तुम्ही चंदनाचा तिलक लावा, त्याला प्राधान्य द्या चंदनाच्या तिलकाला. सव्वीसावा नियम, उपवास हा श्रद्धेसाठी केला जातो, त्यामुळं शरीराला अतिरिक्त त्रास देऊन तुम्ही उपवास करू नका. जे तुम्हाला शक्य होईल, जितकं जमेल तितकंच आणि त्यानुसारच तुम्ही उपवास करायचा आहे. पुढचा नियम सत्ताविसावा, उपवास करणाऱ्या भाविकांनी तांदूळ, डाळी आणि गहू यापासून बनवलेले पदार्थ या दिवशी खाणं टाळावं. तर मैत्रिणींनो, अठ्ठावीसावा नियम बघा, पूजा करताना शिवलिंगाला नारळ नारळ पाणी अर्पण करू नये. चुकूनही भोलेनाथांना तुळशीची पानेसुद्धा आपण अर्पण करू नयेत. एकोणतीसावा नियम, पूजेत शेंदूर आणि हळद लावणं टाळावं. तर याऐवजी आपण भस्माचा वापर निश्चितच करू शकतो. तिसावा नियम, मधुमेह, उच्च रक्तदाब किंवा इतर वैद्यकीय समस्यासारख्या आरोग्यविषयक समस्या असलेल्या व्यक्तीने उपवास करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्यावा. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ सांगितलेली माहिती संपूर्ण केवळ माहिती केवळ ज्योतिषशास्त्राच्या माहितीच्या आधारावरच आहे. यात तुम्हाला काय बदल करायचे असतील तर तुम्ही ते देखील करू शकता. तर मैत्रिणींनो, हा माहिती माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल किंवा उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. असेच नवनवीन तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.